मित्रांनो, एक नवीन चेहरा उदयाला आलेला आहे आणि नवीन चेहऱ्याची, नवीन नंदीची ओळख घेऊया. हे आत्ता निमगाव फाटीवर मैदान झालं आणि या मैदानात नवीन चेहरा भेटलेला आहे. ओळख सांगा.
हा,
पैलवान विठ्ठल वस्ताद, डोंगरवाडी.
असं त्याचं.
आराध्य योगेश शिंदे, शिंदेवाडी, पुणे, कात्रज यांचा हा विठ्ठल बैल आहे.
हां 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 किती जाते?
आत्ता तिसरा तास लावला.
बरं, मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल का?
नाही नाही, अं, आदत वयात पण गुलाल आहेत दोन.
मग किती झालेत गुलाल?
एक अं, चार पाच गुलाल झालेत.
चार पाच गुलाल.
हो.
बर, आज कोणाबरोबर पळाला?
आज अं, नाशिकचा शंभू म्हणून बैल होता.
हां, नाशिकच्या.
शंभू म्हणजे तो करा कराडमध्ये असतो बैल.
बर, पण ओपन मैदानात ह्या सगळ्यात मोठा त्याचा म्हणून आपण कारकिर्दीला मोठं यश सगळ्यात.
तो सगळ्यात मोठं यश.
हां बरं, दाताला तुम्ही सांगितलं आत्ताचा हे आहे. बरं, कुठं कुठं गुलाल घेतले त्यांना आदत वयात?
काजडला अं, काजडला एक गुलाल घेतलाय.
हम्म.
परत पसरणीला दोन नंबर केलाय. कटपर कटफळला एक नंबर केलेला आहे मोठ्या मैदानात.
हम्म, हम्म, हम्म. कुठं असतं ना नक्की? बरं.
नक्की हा बैल असतो अं, माळशिरसमध्ये अं, हनुमानवाडी म्हणून.
हम्म, हम्म. बरं, पायऱ्याला अडचण होत होती का?
पायऱ्याला भरपूर अडचणी होतात त्या.
हां, आता कमी होतील.
हा, शंभर टक्के.
बरं, पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा, मालकाचं नाव सांगा.
बैलाचं नाव आहे विठ्ठल.
हम्म.
आराध्य योगेश शिंदे, शिंदेवाडी, पुणे. पैलवान योगेश शेठ शिंदे यांचा बैल आहे.
हा सायगाव अमर राजमाने सागर दुदुस्कर सायगाव यांचा शंभू.
हां, कुठं आलं सायगाव हे?
सायगाव आणेवाडी टोलनाक्याच्या वरती, अ, सातारा,
हां बरं, मूळ बैल तिथलाच आहे का कुठनं खरेदी केलं ते?
छत्रपती संभाजीनगरचा.
अ, छत्रपती संभाजीनगरचा आहे.
होय, बरं, ह्यांचं आहे.
हां हां.
हां.
तुमचं नाव काय?
अमर राजमाने, सायगाव, अ, छत्रपती संभाजीनगरचा नंदी आहे.
हां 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 हां
तर हे आपले एक मित्र आहेत तिकडे, त्यांच्या आपण त्यांनी आपल्याकडे पळवायसाठी इकडे पाठवून दिलेलं आहे.
हां बरं, बालकच्ची बैल आहे.
हां, बालकाची बैल आहे.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
हां ना, दोन्ही खांद्यांना पोहतो, पण उजवीनं जे फायनल सगळे उजवीनच आपले आले बसले.
शंकरपटात पळायचा.
नाही नाही, ते घोडाबैलमध्ये पळायचं.
बरं, ह्याच्या अगोदर कुठलं मोठं यश आहे ह्याचं?
आत्ता परवा दिवशी पसरणीला मैदान झालं, तिथे एक नंबर केला बैलानं.
हां
हां, दुसऱ्याचं मैदान झालं, तिथे एक नंबर केला बैलानं.
हां, आज कोणावर पळाला हा बैल?
आज ते शिंदेवाडीचा विठ्ठल म्हणून ब- बैल आहे, त्याबरोबर आला.
विठ्ठल. आणि ह्याचं नाव शंभू.
शंभू.
विठ्ठल आणि शंभू पळाले.
हो.
मोठं यश सगळ्यात मोठं आल्यापासून एवढ्या मोठी सगळी गाडी पळालेली, त्यात तुमचं चांगलं यश, मोठं यश, पहिलंच यश मोठं.
हो, मोठं मोठं पहिले यश असं मोठ्या मैदानातील मोठं यश पहिल्यांदाच असेल.
चालेल.
हो.
बैल आणेवाडीत असतो, सायगाव.
हां, आणि सायगाव. सायगाव.
ठीक आहे, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
गुलाल पात्र बैल, नवीन नंदी, सांगा नंदीची ओळख.
बाहेर ड्रायव्हर गुणावरेन रोहन शेठ जांभळे यांची रायफल.
रायफल.
हां, चार जाते.
किती दाते? बर, मोठ्या मैदानात पहिल्यांदाच गुलाल का?
नाही, मोठ्या मैदानात असतो गुलाल कंटिन्यू. एखाद्या वेळेस फक्त आमची चूक झाली तरच.
कुठल्या ह्याच्यात, कुठला ह्याच्या अगोदर गुलाल घेतलेला?
ह्याच्या अगोदर आरबॉडीला एक नंबर केला होता, खटावला, वडूजला, अं, बोशाला, अं, मुळशीला, बऱ्याच ठिकाणी गुलाल झाला.
बर, उजवीनं पळतोय, डावीनं?
नाही, चारही खांदी, दोन्ही खांदीकडून.
होय, पण सगळ्यात मोठ्या मैदानात गुलाल हाच ना का ह्याच्या अगोदर कुठला घेतलाय? सगळ्यात मोठं यश म्हणू आपण.
हां,
बरं, पायरा कोणावर होता?
पायरा पंढरपूरचा एक्सप्रेस सुद्धा.
बर, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, सांगितलं चारी खांदी, पण मेन खांद कोणता?
डावा.
डावा. ठीक आहे. पायऱ्याचं कोण नियोजन केलं?
पायरा नियोजन बाहेर ड्रायव्हरनं.
बरं बरं बरं. एक यूट्यूबर काय करू शकतो बघा, चांगला बैल सांभाळू शकतो आणि गुलाला ती ठेवू शकतो. तात्या आहेत. तात्या, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा सगळ्यांना.
नाही, मी घोलप तात्या यूट्यूबवर, पण बैल अ, हे महावीर शेठ आणि धीरज आणि ह्यांचा भाऊ सूरज यांचा बैल आहे, पण नियोजन यांचं मी करतो.
हां. हम्म. हम्म. नियोजन महत्वाचं आहे, बाकी बैल असणार.
हा, तर अ, आजचं नियोजन जे होतं ते भैया ड्रायव्हर गुणवरे यांचा रायफल आणि धीरज शेठचा सुदाम.
हम्म. बरं, सुदाम तर सांगा किती दाते आहे, कुठं कुठं फायनलला घेतले आहेत, कशा पद्धतीनं?
धीरज बोलल त्याविषयी.
हां हां हां
भरपूर जागेला फायनल राहिला बैल.
हो.
असं काय झालं, मध्ये बॅड लक आलं, गट काढायचा सेमीला बैल पुरत नव्हते. आदतला भरपूर ठिकाणी राहिलोय, हिंद केसरी पेडगावला आपण राहिलेलोय. असं नाही की आता नाही, भरपूर मैदानात राहिलोय.
हां.
आदत असल्यापासून दोन्ही खांदे बैल पळणार, ओपन दोन्ही खांदे, दोन्ही बाहेरून.
दोन्ही खांदी बैल पळतो, उजवीनं डावीनं. बरं.
आणि सगळ्यात टॉपचे जी म्हणाल ना त्याची गाडी मारलेली आपण. असं म्हणायचं नाही की आता मी ह्याची गाडी मारली, पण मी टॉपची गाड्या मारल्यात आणि सगळ्यात हिंद केसरी ड्रायव्हर आहेत ती पण बसल्यात. ह्याचं नियोजन शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी पण करतात, तात्या पण करतात. हा असतो बैला बरं, मी बाहेर असतो. हां, आणि मामा आमच्या सांभाळ करतात.
बरं, सांभाळ करतात. नक्की ह्या बैलाची ओळख सांगा की बैल कुठं आहे, नक्की कुठं सांभाळाय कुठं आहे?
बैल आता उमरेगाव, ते ह्याला पहिल्यापासून एक असं नाव पडलं की पंढरपूर एक्सप्रेस सुद्धा.
हां, बोरमध्ये भेटली का?
पदवी भेटली भोरमध्ये. हो.
राहुल जगताप.
पैलवान पैलवान राहुल दादा जगताप यांच्या कन्यावर पळाय गेल्यानंतर त्यांनी नाव सांगितलं सुदाम, पंढरपूरचा बैल आलाय तिथं. प्रवीण घाटे यांनी पुकारलं की पंढरपूर एक्सप्रेस सुदाम, तेव्हापासून याला पंढरपूर एक्सप्रेस सुदाम अशी पदवी मिळाली.
पण कुठं असतो बैल हा?
बैल ही उमरे, माळशिरस तालुक्यात शेवटचं स्टोक उमरे म्हणून गाव आहे, उमरे वेळापूर.
उजवीनं डावीनं चारी खांदी पेट.
दोन्ही चारी खांदे पळ-
सगळ्यात मोठं यश कुठलं ह्या बैलाचं आतापर्यंत?
बैलाचं यश बोरचं म्हणायला लागेल.
हा.
बोरमध्ये पण गदेचं मानकरे.
पण या एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं हेच मोठं यश आहे.
लय मोठं यश आहे आजचं, आणि ह्याच्या आधी पण भरपूर यश मोठे झालेले, असं नाही की आजच. हा.
आता आता ही युट्यूब करत करत ही बैलाचं नियोजन काय विषय आहे?
नाही, काय होतं, हे एकमेकाचं आमचं प्रेम असतं, पहिल्यापासून संबंध आहे तर. आणि मग फोन करत असतो धीरज तात्या आपल्याला बैल पाहिजे काय, ह्यानुसार ते होतं. पण <clears throat> आता सुद्धा हा आता आमचा साधारणतः साडेतीन महिन्यातून गुलाला ताज आहे.
बर,
आणि साडेतीन महिन्यात रोज फायनलला म्हणजे गट पास आहे.
गट काढतोय, पण कुठेतरी अं, अडचणीचे पायरा पायरा कसा पण तुम्ही केला, म्हणजे कुठनं हा बैल सुचला की ह्या बैलाची चांगले पळ पळ पळाला.
याच्या आधी आम्ही पळालो याच्या संग.
रायफल बरोबर पळालोय बऱ्याच वेळा.
दोन नंबर केलेला आम्ही. त्याच्या पायी बाह्याचा फोन आला आणि आम्ही भैयाला फोन केला. भैया म्हणले की हानू इथं गाडी, आपली गाडी गुलालात राहील.
नंदीची ओळख सांगा.
नंदीची ओळख अं, बागेवाडीकरांचा सुंदर.
कुठं आले बागेवाडी?
इथं बरडच्या तिथं शेजारी.
कुठलं बरड आलं?
ही बरड आपल्या नातेपुते बरड.
अच्छा, बर.
हां,
कसा बैल, बैलाचा इतिहास काय राहिलेला आहे? कुठं कुठं गुलाल घेतलेला आहे?
बैलाचा इतिहास बिनजोडलाच बैल पळतो, पहिल्यांदाच राहिला आहे.
होय, मोठ्या मैदानात. वा वा
हा, मोठ्या मैदानात पहिल्यांदाच राहिलोय आम्ही.
वा वा. बर, अं, मोठ्या मैदानात अं, राहिला तुम्ही बोलतायत. पायरा कोणी केलेला?
पायरा असंच मित्रांमुळे झालता.
कुठला पायरा होता?
पायरा दुधबाई.
बर, बैलाची अं, नक्की ओळख सांगा, त- कसा आहे, काय नाव काय बैलाचा?
बैलाचं नाव सुंदर.
सुंदर.
हां हा, चारी खांदी पीठ बाहेरनं बाहेर आतनं.
उजवीनं पळतो, डावीनं पळतो? बर, चारी खांदी फिट जुळला असेल बैल.
हा,
होय. कुठं असतो हा बैल?
बैल बागेवाडीत सांभाळायला.
बागेवाडीचाच असतो ना?
हा सांग.
बर, सगळ्यात मोठं यश, पहिलंच मोठं यश.
हा, पहिलंच मोठं.
आणि पहिरा क- कोण होता?
अं, बादल, अं, दुधबाईकरांचा बादल.
आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर, वाडाची वाडी.
वाडाची वाडी. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सुंदर नवीन अं, चेहरा, नवीन नंदी निमगाव फाटी च्या जे मोठं मैदान भरलं त्यामध्ये पात्र झालेलं आहे. सुंदर. सांगा नंदीची ओळख.
बादल दुधेबावीचा.
कुठला?
दुधेबावी, फलटण तालुका.
बर. अं, दाताला कसं आहे?
सायदात.
बर, उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
उजवी उजवा खांद फेट.
होय.
कड पब्लिकने काही अडचण नाही त्याची.
वादळ शिवायच समरूप आहे, वादळगत.
हा स- हा वादळाचा समोर.
हा, बर. कुणावर पळाला?
आत्ता सुंदर संगपाल.
कुठला सुंदर?
आज
कुठनं घेतलेला आहे हा?
हे गाडीत घेतला होता आम्हाला खरात बसून.
गाडीत.
होय, बर बर.
हा.
मोठ्या मैदानात म- ही पहिल्यांदाच यश काय?
नाही नाही, ह्याच्या अगोदर बी राहत होता, आदत मध्ये राहत होता. कडगोनचा चिक्या वाघिरीच्या बादलच्या पैरात बैल पळाला.
हा,
फक्त बैल जरा थोडा परत आजारी पडला, ते बसवून ठेवला होता आपण वर्षभर बाहेर.
मोठ्या मैदानात मोठे यश.
हो, शंभर टक्के. आदत होता तो ओपनच्या गाड्या मारत होता.
खांद को खांद कोणती?
उजवा खांदा, एकच खांदा उजवा.
उजवा पीठ. चालेल, जास्त वेळ घेत नाही. प- जे हे धुतात आता तोंड धुतात, त्यामुळे जास्त नाही. तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. सांगा नंदीची ओळख.
नंदी सा नेवासा तालुक्यात सलबतपूर गावचा आहे.
नेवासा, अहिल्यानगर.
हो, अहिल्यानगर.
बर.
चिमण्या नाव आहे त्याचं.
होय, पहिल्यांदाच आला का इकडं पळाय?
अं, नाही, दो- बऱ्याच वेळा आलो, पण पहिल्यांदा फायनलला राहिलो.
हम्म.
लय दिवसाची अपेक्षा होती फायनलला राहा, पहिल्यांदा राहिलो. आपल्या गराडीला लारा बागड दिलेला आमचाच, पण आम्हाला ह्या बैलावर गुलाल नाही लागला, पहिल्यांदा ग- गुलाल लागलाय आज.
हां हां हां. बर बर.
हम्म.
एवढ्या लांब ना आलाय बैल. ही तर को कोणाकडे होता थांबाय?
नाही, आम्ही डायरेक्ट मैदानावर उतरलो सकाळी.
डायरेक्ट?
हो, हम्म, तीनशे किलोमीटर आम्हाला अंतर पडलं.
किती किलोमीटर? अरे वा, तीनशे किलोमीटरवरनं एक मोठ्या मैदानात गुलाल, चांगली चांगली गोष्ट आहे. म, बैलाचं नाव सांगा.
अं, बैलाचं नाव चिमणे आहे.
चिमण्या. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही दूर पब्लिक पळतो बैल.
बर, पायरा कसा गेला?
हो, आपले मित्र आहे ना, त्यांचा बैल आहे तो.
हां हां हां.
बैल इकडंच आहे साताऱ्यात, मग त्यामुळं त्यांच्यासोबत आलो.
कसा कॉन्टॅक्ट कसा झाला?
कॉन्टॅक्ट काय, त्यांनीच फोन केला होता.
हां
आपले अं, जिकटांचे सचिन भाऊ वाखुरे, त्यांचं बाबले, त्यांनी कॉन्टॅक्ट केला, म्हणे चला आपलं बैल तिकडे म्हणा, तर मग चला म्हणा आपल्या बैलासोबत हाकलो.
हां हां बर. हां, तो कधी बघितला ह्यो बैल पळताना?
हा, आम्ही म्हणजे लहान होता तेव्हापासूनच बघतो मी याला.
होय. तिकडं काय रेकॉर्ड आहेत?
बैल बिनजोडला पळतो तिकडं.
तिकडं कुठं?
हो, आपल्या संभाजीनगर, अ, अहिल्यानगर. हो,
हो, कसं आहे तिथं? काय काय रेकॉर्ड आहेत, काय काय?
रेकॉर्ड काय नाही, बिनजोड करतोच, म्हणजे शंभर टक्के करतोच बिनजोड. हा, असं.
बरोबर, चालेल चालेल. उजवीनं डावीनं कुठं नाही?
हो, दो कुठं पण.
चालेल. तुमचं नाव सांगा.
अ, मनोज सूर्यभान जंजाळे, सलाबतपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, कुठं राहता? हां, आणि नंदीचं नाव?
अ, चिमण्या.
नमस्कार.
हम्म.
हा छत्रपती संभाजीनगर शेषातर आलेले जिकठाण म्हणून गाव आहे.
हम्म. हम्म.
मोहन वाकुनबाई आणि सचिन वाकुन भाऊ आहेत.
हम्म.
त्यांचा हा वाकुरे म्हणून आहेत, त्यांचा बबल्या आहे.
बबल्या.
हा बबल्या म्हणून आहे. हा बैल गेले दोन तीन वेळा आपल्याकडे पुसेगावला आला माझ्याकडे, म्हणजे वैयक्तिक मी तानाजी लावून मला ओळखतात बैल सगळे सगळे, पण त्याला बैलच लागत नाही तिकडे त्यांच्या भागात.
बर. हम्म.
बैल दोन्ही खांदी पळतो, डावीने याला एवढा स्पीड आहे की उजवीचा बैल नाही लागत.
हम्म.
आपल्या पुसेगावचा आपला हिंदकेसरी फाकड्या पडला, फाकड्यात पडलाय, बादशाह बिंजोरचा मुंबई त्यात पडलाय, त्याला बैलच लागत नव्हता.
हम्म.
आज अचानक काय म्हणले की आमच्याकडे एक बैल येणार आहे, त्या बैलात आपण पळूया.
हम्म.
त्या तिकडची दोन्ही बैल पळाली, दोन्ही बैल संभाजीनगरची पळाली, त्यात पळला बैल.
तिकडचे दोन्ही बैल पळाले. हम्म.
आज त्यानं आमचं पण नाव राखलं आणि मालकाचं पण नाव राखलं आणि आज फायनल राहिला.
हम्म. बर बर.
अभिमान आहे आम्हाला खूप.
तिकडे काय काय विक्रम राहिले?
तिकडं विक्रम म्हणजे त्याने असा कुठलाच बैल नाही त्यांच्या भागातला, संभाजीनगर भागातला.
हम्म.
लखनमध्ये पण सेकंदात मारलेला आहे सगळ्या.
हा, म्हणजे यश पळा म्हणजे चांगला पळणारा बैल.
हां, चांगला पळणारा बैल आहे, फक्त अंधारात बैल आहे, उजवीची बैल लागत नाहीत त्याला, डावीने फुल स्पीड आहे.
मग उजवीचा पैरा म्हणजे तुम्ही शोधत होता, पै पैरा त्यांनी त्यांनी केला का त्यांचा त्यांचा?
आम्ही उजवीचा पायरा शोधत होतो आणि हां त्यांच्या पाधी पडलेली गाडी बिंजोला त्यांच्याकडे, तीच गाडी त्यांनी इकडे आणली आणि कंटिन्यू बैल ब- गाडी बांधूनच पळतो, मोकळा बैलच पळतो.
बर. उज डावी मेन खान.
डावा मेन खान, उजवा खान पब्लिकचा.
बर, आता जुळला असेल.
हां नाही चौसा आहे.
चौसा आहे. वा वा, चांगलं शरीर आहे प्युअर.
हां, दुसऱ्यात त्यानं चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात.
बर.
केवळच्या मैदानात मागच्या वर्षी चौतीसाव्या गटात पडला, सामना निकाल झाला, पाऊस पडला, तिथं फकड्यावर पडला नेरच्या.
हम्म. हम्म.
तीन मैदान आपण फकड्यावरच पडलो, फकड्यात आपल्याला तळाला टिकला, त्याला तळाला ते बैलच टिकत नाही, खाली जाग्या फोर बाय फोर आहे.
बर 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 बर. तर पुन्हा एकदा मालकांचं नाव सांगा आणि बैलाचं नाव सांगा.
मालकांचं नाव मोहन बापूराव वाखू वाखुरे, जिकटान छत्रपती संभाजीनगर. आणि माझं नाव तानाजी शिवाजी लावण पुसेगाव. माझ्या नियोजनात बैल पळतो वर आपल्या घाटावरती.
बैल कुठं असतो हा?
बैल हा पुसेगावमध्ये आणि खातोळमध्ये सांभाळायला असतो.
बर.